नमस्कार मित्रांनो, Tech With Rahul या यूट्यूब चॅनलवरती आपले हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, आपले टेलिग्राम चॅनलसुद्धा असून या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी चॅनलची लिंक दिलेली आहे. त्या लिंकवरती क्लिक करून आपल्या टेलिग्राम चॅनलला अवश्य जॉईन करा, जेणेकरून विविध सरकारी योजनांचे महत्त्वाचे अपडेट्स तात्काळ आपल्या मोबाईलवरती आपल्याला मिळत राहतील. मित्रांनो, येणाऱ्या खरीप हंगामापूर्वीच शेतकऱ्यांना मोठी आर्थिक झळ देणारी अपडेट या ठिकाणी आलेली आहे. मित्रांनो, रासायनिक खताच्या किमतीमध्ये मोठा बदल झालेला आहे. मागील वर्षीच्या खताच्या किमतीमध्ये जी वाढ झालेली होती त्यापेक्षा जास्त वाढ यावर्षी काही खत प्रकारात झालेली आपल्याला दिसून येत आहे. मित्रांनो, मागील वर्षी दहा सव्वीस सव्वीस या खताची गोणी चौदाशे सत्तर रुपयांना मिळत होती, तीच आता या वर्षी सतराशे रुपयांना मिळणार आहे. तसंच मित्रांनो, वीस वीस झिरो या खताची गोणी बाराशे पन्नास रुपयांना आधी मिळत होती, ती आता यावर्षी चौदाशे रुपयांना मिळणार आहे. यासोबतच मित्रांनो, चोवीस चोवीस झिरो या खताची गोणी आधी पंधराशे पन्नास रुपयांना मिळत होती, ती आता या ठिकाणी तब्बल सतराशे रुपयांना या ठिकाणी मिळणार आहे. तसेच सुपर फॉस्फेट खताची गोणी आता पाचशे रुपयावरून साडेपाचशे रुपयापर्यंत महाग झालेली आहे. तरी मित्रांनो, बऱ्याच ठिकाणी खताच्या किमतीमध्ये थोडी तफावत ही असू शकते. तुमच्या भागात कोणत्या खताची काय रेट चालू आहे ते या व्हिडिओच्या कमेंटमध्ये नक्की कळवा. तसंच मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल आणि अद्याप आपल्या या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर खाली लाल कलरच्या सबस्क्राईब बटनवरती क्लिक करून समोर बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून अशाच नवनवीन माहिती आधारित व्हिडिओंचे नोटिफिकेशन्स तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती मिळत राहतील. तर चला भेटूया लवकरच अशाच माहिती आधारित पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.